साहेब, त्यांची तब्येत कशी आहे आता?
घाबरू नका, आता त्यांची तब्येत बरी आहे.
साहेब, तुम्ही देवासारखे धावून आलात, सर्व तुमच्यामुळे.
माझ्यामुळे नाही, आज आपल्या भागात ज्या आरोग्य सुविधा मिळत आहेत त्या उन्मेष दादांमुळे. उन्मेष दादांच्या पुढाकाराने आज कित्येक रुग्णांना जीवन संजीवनी मिळाली. पुण्या मुंबईच्या तोडीचं ट्रॉमा केअर सेंटर दादांनी आपल्या चाळीस गावात उभं केलं आहे. महात्मा फुले जन आरोग्य संकुल उभं केलं आहे. कोरोनासारख्या महामारीच्या काळात दादांनी दिवस रात्र एक करून आपल्याला या महारोगातून दूर केलं आहे.
उन्मेष दादाचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हा गोरगरिबांसाठी हे आरोग्य संकुल उभारले. ते नसते तर माझे पती वाचलेच नसते.
आता आपली जबाबदारी आहे.
आणि मी म्हणूनच ठरवलंय, येत्या वीस तारखेला मशाली समोरचा बटन दाबून मी उन्मेष दादांना विजयी करणार आहे.
तोच विकास, तोच विश्वास.
तोच विकास, Unmesh Patil हमखास, निशाणी मशाल.
Unmesh Patil हमखास, निशानी मशाल.